मित्रांनो, आज आपण आलो आहे लोहार चाळमध्ये. आज आपण आर्टिफिशियल फ्लॉवर्स म्हणजे संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. बाप्पाच्या डेकोरेशन जे लागतं ना सर्व, तिथे तुम्हाला फुलं बघायला मिळतात. स्टँड आहे, 400 पर्यंत स्टँड पुरवतात. मोठे 2 ते 3 प्रकारचे स्टँड आहेत. सिंगल फुलं 60 रुपये डझन आहे. हे आपल्याला 200 रुपयाचे डझन मिळणार आहे. 80 रुपये जाळी आहे, स्टँड आहे. लवकर लवकर या आणि खरेदी करा. बघा, गेट लाईटच्या समोर यांचं हे शॉप आहे, त्यामुळे खूपच आता कमी ते शिल्लक राहील आता बाप्पांच्या आगमनासाठी. तर लवकर जाऊन तुम्ही आपला खरेदी करा, कारण खूप गर्दी इकडे पाहायला मिळणार आहे. छान आहे. तर सिंगल वेल कशी घेतली तर? सिंगल वेल 50 रुपयाला एक पीस आहे. बघा, हे पण मस्त वाटतंय बाप्पांच्या मागे वेगवेगळ्या कलर मध्ये. हे कसं आहे जोडी? 100ला 4 आहेत. हे 350 रुपयाला तोरण आहे. छान आहे बघा. 70ला 2.
ये तो कमी हो जाएगी
ओके, हे बघा, या इकडे 70ला 2 थोडं मिळत आहे, कमी पण करतील. आणि ही पूर्ण 70ला 2 मस्त आहे. हे मल्टी कलर मध्ये आहे, हे सिंगल कलर मध्ये आहे. आणि हे मध्ये बघतोय ते कोणीकडे आहे, स्टार लाईट शॉप आहे. त्याच्या बरोबर बाजूला यांचं शॉप आहे. बघा, बाप्पांसाठी जर तुम्हाला जर पाट वगैरे घ्यायचे असतील ना, तर बघा मस्त मस्त हे आहेत, शेले पण आहेत बाप्पांसाठी. हा, हे शेल्यांची सुरुवात कितीपासून आहे? तर इकडे तुम्हाला सर्व ह्या वेली पाहायला मिळतात. हे बघा, मस्त मस्त आहे बघा. बॅकड्रॉपला तुम्ही लावू शकता. बघा, गणपती बाप्पा मोरया किती आहे बघा. आपण सेपरेट व्हिडिओ बनवला लाईटचा, जाऊन बघा. आणि 350 रुपये आहे बघा. आणि खूप जाळ्या आहेत तिथे. आणि सिंगल ह्या जाळ्या कशा आहेत? 80 रुपये आहे. ही 350 रुपये आहे. आणि असं वर स्टँड वर मिळतील. आता हे दुकान बघा कोणीकडे आहे. असं बोलतो तुम्हाला की जर तुम्ही सुट्टी फुलं जर घेतलात ना तर तुम्हाला असं स्पंज वरती लावायला मिळेल बघा. कसे आहे?
100ला
150ला 2. ओके, 150ला 2. आणि मस्त कमाल आहे ना, पाण्यात तोडून तुम्ही बाप्पांच्या बाजूला डेकोरेशन करू शकता. फीट किती अशी? 6 फीट आहे. हे बघा, 2 कलर मध्ये मिळतात. हे बघा. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र समीर मांजरेकर घेऊन भेटूयात नवीन ब्लॉग. मित्रांनो, आज आपण आलो आहे लोहार चाळमध्ये आणि पुढच्या म्हणजे आज आपण जे तुम्ही थंबनेल पाहिलं असेल, आज आपण आर्टिफिशियल फ्लॉवर्स म्हणजे संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. बाप्पाच्या डेकोरेशन जे लागतं ना सर्व, तुम्ही मागे बघू शकता मागच्या की आता आपण लोहार चाळमध्ये आणि समोर बघू शकता की तुम्हाला इकडे होलसेल रेटमध्ये संपूर्ण हे फुलं पाहायला मिळतात. आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहेत, सर्व ह्या लाईटी वगैरे आहेत. तर आपण आता लाईटीचा म्हणजे ना लोहार चाळमध्ये लाईटीचा, तर आपण आज सेपरेट पूर्ण व्हिडिओ बनवला, तो नक्की जाऊन बघा. आता आपण बघणार आहोत ते म्हणजे आर्टिफिशियल फ्लॉवर. आता कसा रेट आहे इथे, सिंगल सिंगल फुलं कशी मिळणार सर्व आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ असेल तर लाईक करायचा, शेअर करायचा आणि जास्तीत जास्त कमेंट करा आणि जास्तीत जास्त मित्राबरोबर शेअर करा, जेणेकरून सर्वांनी कोणी खरेदी करता येईल. त्यामुळे खूपच आता कमी ते शिल्लक राहील आता बाप्पांच्या आगमनासाठी. तर लवकर जाऊन तुम्ही आपला खरेदी करा, कारण खूप गर्दी इकडे पाहायला मिळणार आहे.
हे बघा, हे बघितलं ना तुम्ही. आता तुम्हाला असे सर्व वेगवेगळे सिंगल सिंगल फुलं पण घेता येतील. तुम्हाला गेट लाईट आहे, हे शॉप तिथे बघायला मिळते. गेट लाईट आहे, त्याच्या बरोबर इथे यांचं हे दुकान आहे. तिथे तुम्हाला एक फुलं बघायला मिळतात. स्टँड आहे, 400 पर्यंत स्टँड सुरू होतात. मोठे 2 ते 3 प्रकारचे स्टँड आहेत. स्क्वेअर मध्ये आहे. त्यानंतर तुम्हाला एक मोठा प्रकारे तुम्हाला संपूर्ण हे डेकोरेशनसाठी तुम्ही करू शकता यूज. जाळी देखील यांच्याकडे आहे. बरं, हे जाळी कशी आहे? रेट आहे जाळी, जाळी काय रेट कसं आहे? हा, 80 रुपये.
80 रुपये पर पीस आएगा, 3 स्क्वायर फीट है।
ओके, 80 रुपये आहे. आणि हे आपल्या डझन मध्ये कसे मिळणार? 200 रुपये डझन आहे. हे बघा सर्व. आणि सिंगल सिंगल फुलं आहेत ना, ते सिंगल सिंगल फुलं ही पाच पाच 60 रुपये डझन आहे ना. बघा, ते सिंगल फुलं 60 रुपये डझन आहे. हे आपल्याला 200 रुपयाचे डझन मिळणार आहे. 80 रुपये जाळी आहे, स्टँड आहे. लवकर लवकर या आणि खरेदी करा. बघा, गेट लाईटच्या समोर यांचं हे शॉप आहे. आपण पुढे पुढे जाऊया. हे बघा, असं तुम्हाला काय काय असं ना वेगवेगळं असं काहीतरी वेगळं पाहायला मिळते. ह्या रोड लटकन आहे ते बघा, छान आहे. बघा, हे वेगवेगळे प्रकार आहेत, लटकन आहे, तोरण आहेत. हे बघा, ह्या साईडला देखील आहेत. हे बघा, जबरदस्त आहे. तर कसं आहे त्याची जोडी?
250 का जोड़ी आएगा. वाशबल है भाई,
250 रुपये जोडी आहे बघा. आणि भारी भारी कलर आहे बघा.
वाशबल है भाई, कपड़े वाला, कलर नहीं जाएगा.
कपडेवाला आहे ना?
हाँ, कलर नहीं जाएगा, फुल देने का.
हा, हे बघा, मस्त छान आहे बघा. हे तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तर मस्त. हे बघा, गेट लाईटच्या समोर त्यांचं एक आहे. तुम्ही की जसं की तुम्हाला सुट्टी सर्व वेलीवर पाहायला मिळतं. सिंगल सिंगल वेली आहे बघा, छान आहे. ठीक आहे. हा, वेगळं लुक पाहायला मिळतं, 3D look आहे ना एकदम. हो, छत्री वगैरे पण आहे, मस्त आहे, छान आहे. तर सिंगल वेल कशी घेतली तर? सिंगल वेल 50 रुपयाला एक पीस आहे बघा. छान आहे, मोठी मनी प्लांट आहे, वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन आहे. आपण बघा, आणि तुम्हाला नॉर्मली असं काहीतरी डिझाईन करत असेल तर हे बघा, हे पण आहे. तिथे तुम्हाला घंटी वगैरे बोलतात ना, त्या प्रकारे लुक पाहायला मिळेल. हे बघा, हे मस्त काचेच आहे ते थोडं. हे कसं आहे जोडी आहे? जोडी कसं आहे?
ये 300, 300 में जोड़ी.
हा, 300 में जोडी, कोणता बी
नहीं, अलग अलग.
अलग अलग आहे ना. हे बघा, 300 रुपये जोडी आहे. प्रत्येकाचा वेगवेगळा आहे बघा.
200 में जोड़ी,
200 रुपये जोडी आहे, 300 रुपये जोडी आहे, 300 रुपये जोडी आहे.
300 में जोड़ी, बड़ा साइज.
हे पण मस्त वाटतंय बाप्पांच्या मागे वेगवेगळ्या कलर मध्ये. हे कसं आहे जोडी? 100ला 4 आहेत. आता हे बघा मस्त. आणि त्या बाजूला आर्टिफिशियल आहे हे बघा, ते काचेमध्ये. आता हे तुम्हाला घ्यायचं असेल, समोर बघा हे शॉप आहे, ह्या शॉपच्या समोर यांचं हे दुकान आहे. इकडे तुम्ही हे घेऊ शकता. वा, 10ला 100ला 4 आहेत, 200 रुपये जोडी, 300 रुपये जोडी. हे बघा मस्त तोरण आहे बघा, लटकन मस्त वाटतं. इकडे कसं आहे लटकन आहे? कसं लटकन? हा, 250ला 2 आहे ते बघा. आणि आता काय, असं किती फूट आहे असं? ओके, हो नाही लांब वाटतं, मोठं फूट आहे. छान आहे बघा, हे पण तसेच आहेत, वेगवेगळे प्रकार आहेत त्यांच्यामध्ये. छान आहे. आणि हे पूर्ण तोरण घेतलं तर कितीला आहे? तोरण, तोरण कितने में है पूरा? 350. हे बघा, हे 350 रुपयाला तोरण आहे, छान आहे बघा. तर खूप सारे तुम्हाला डेकोरेशन करायला मिळतंय बाप्पांच्या मागे.
अंकल का दिया था ना लास्ट टाइम 4 पीस.
सिंगल मध्ये देखील तुम्ही देऊ शकता. बघा कंटी आहेत बाप्पांच्या. हे बघा, एकाच कलर मध्ये तुम्हाला पाहायला मिळतात, तीन तीन कलर. हे कसं आहे सिंगल? सिंगल 70ला 2.
70 का दो है। चाहिए तो कमी हो जाएगी,
ओके, हे बघा या इकडे 70ला 2 थोडं मिळत आहे, कमी पण करतील. आणि ही पूर्ण 70ला 2.
ये भी कलर मिलेगा।
मस्त आहे. हे मल्टी कलर मध्ये आहे, हे सिंगल कलर मध्ये आहे. आणि हे मध्ये बघतोय ते
ये 250 का जोड़ी है।
250 जोडी. किती फीट आहे? फीट किती आहे?
ये 6 फीट का है।
6 फूटचा आहे. बरोबर बघताय समोर शुभम मार्टच्या समोर यांचं आहे दुकान, म्हणजे स्टॉल आहे हा. हे बघा 70, 100 आणि तुम्हाला ही जोडी पाहायला मिळते सर्व. छान आहे बघा, खूप गर्दी आहे. लवकरात लवकर तुम्ही खरेदीला. अगदी शुभम मार्टच्या समोर आहे, आपण बघतोय. जा पुढे. हे बघा भारी भारी आहे. घ्याल तसं तुम्ही.
या वाला
ओके, जबरदस्त. हे बघा छान आहे, मस्त आहे. सिंगल तुम्ही स्पंज पण घेऊ शकता. हे आता आपण आहे लोहार चाळमध्ये पुढे, जसं की आता दररोज आर्टिफिशियल फ्लॉवर्स आपण संपूर्ण पाहतोय. हे बघा छान छान आहे.
गोगल ना करो.
हे बघा जबरदस्त. हे बघा बाप्पासाठी पाट वगैरे पण आहे तिथे. हे छान मस्त आहे, गोलाकार मध्ये एकदम. हे कसं आहे रेंज? हे रेंज पुरा कसं रेंज आहे का?
40 का है, 100 का है, 150 का है, 250 का है, 350 का है।
ओके, छान आहे. 40 पासून सुरुवात आहे ते अगदी लास्ट 500 ना,
नहीं, 300, 350 का।
3 आणि 3 350 पर्यंत आहे. सेम तसंच आहे पण. हे बघा,
30 रुपये से स्टार्ट है, 200 रुपये तक है।
अरे मस्तच आहे. 30 पासून 200. हे बघा तुम्हाला बरोबर सांगतोय कुणीकडे आहे. स्टार लाईट शॉप आहे, त्याच्या बरोबर बाजूला यांचं शॉप आहे. बघा बाप्पांसाठी जर तुम्हाला जर पाट वगैरे घ्यायचे असतील ना, तर बघा मस्त मस्त हे आहेत, शेले पण आहेत बाप्पांसाठी. हा, हे शेल्यांची सुरुवात कितीपासून आहे?
वो अपना 50 से स्टार्ट है, 350 रुपये तक।
ओके, 50 पासून सुरुवात आहे आणि अगदी 350 पर्यंत. पण हा, हे बघा कमी पण करून देतील.
कम करके दे देगा, उसमें भी कम कर।
मला तर अट्रॅक्टिव्ह वाटलं, म्हणजे बस मोराचा पिसारा वगैरे आहे, छान सजवलं आहे. बघा स्टार लाईट आहे बरोबर. बघा त्यांच्या बाजूला त्यांचा आहे का शॉप, नक्की या खरेदी करायला. मोठमोठे बापांचे पाट देखील आहे बघा, लहान अगदी आणि मोठे देखील सर्व पाहू शकता. मस्त मस्त आहेत. तर इकडे तुम्हाला सर्व ह्या वेली पाहायला मिळतात. हे बघा मस्त मस्त आहे बघा, बॅकड्रॉपला तुम्ही लावू शकता, छान वाटतंय. हे कसं आहे उपरवाला?
250 रुपये का है।
250 रुपये का एक? हे मस्त वाटतं ना एकदम झुंबर सारखं, हे म्हणजे बाजू लावू शकतो, भारी आहे बघा.
आणि 250ला एक आहे. जसं बोललो मगाशी आपण बघितलं ना की लाईट वगैरे, अरे बापरे, बघा गणपती बाप्पा मोरया किती आहे बघा. आपण सेपरेट व्हिडिओ बनवला लाईटचा, जाऊन बघा. हे बघा, हे थोडं वेगळं आहे, लाईट आहे आणि लॅम्प सारखं आहे बघा, छान आहे, लाइटिंग वगैरे आहे. एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व हे खरेदी करायला मिळणार आहे. हे तिकडे पण बघा जरा फुलं वगैरे, सिंगल सिंगल फुलं आहेत बघा तिकडे त्या साईडला. इकडे तुम्हाला आपण म्हणतो ना जाळ्या वगैरे बघितल्या मगाशी, नेट वगैरे आपलं स्टँड बघितले त्यासाठी असं स्टँड घेऊन तुम्ही अशा प्रकारे सजवू शकता. हे कसं आहे जाळी? हे नेट कोणता बीच में 8 फीट वाला?
350 रुपये.
हे बघा, 8 फीट 12 फीट आहे, 12 फीट आहे बघा.
10 फीट है पूरा, 12 10 फीट, 10 फीट, 10
अंदाज लावा तुम्हाला की एक आयडिया येईल. आणि 350 रुपये आहे बघा. आणि खूप जाळ्या आहेत तिथे. आणि सिंगल ह्या जाळ्या कशा आहेत?
80 रुपये का।
ह्या 80 रुपये आहे, ही 350 रुपये आहे. आणि असं वर स्टँडवर मिळतील. आता हे दुकान बघा कोणीकडे आहे, गुरुकृपा लाईट हाऊस आहे, याबरोबर दुकानाच्या बाजूला यांचा शॉप आहे बघा. 350 रुपये आहे. हे बघा, हे देखील आहे बघा, ह्या जाळ्या वगैरे आहेत. हो मस्त आहेत ना, छोटी छोटी फुलं पण आहेत बघा, मस्त मस्त आहे. हे कसं आहे का सिंगल फुल?
50 रुपये स्टार्टिंग है भाई, देखो गुलाब का स्टार्टिंग है।
50 रुपये डझन स्टार्टिंग ना?
ये गुलाब का 70 है, फिर ये 60 है, फिर 50 है सर।
ओके, 50, 60, 70 रुपये डझन मध्ये तुम्हाला फुलं मिळतात. बघा मस्त, म्हणजे तुम्ही बाप्पाच्या आजूबाजूला सजवू शकता. छान आहे बघा. आता सांगतो तुम्हाला कोणीकडे, हे बघा अरिहंत लाईनच्या बाजूला बरोबर यांचं हे शॉप आहे बघा. इथे समोरून दाखवतो. 50-60 रुपये डझनने मिळतंय. अरिहंत लाईट आहे, शॉपच्या बरोबर बाजूला यांचं हे शॉप आहे बघा. 50, 60, 70 हे डझन मध्ये घेतलं तर तुम्हाला स्वस्त पडणार. अजून हे बघा, ही फुलदाणी पण आहे का?
हाँ
ओके, हे कसं आहे का सिंगल?
150 का एक है।
150 ला आहे. आणि हे कसं लटकन आहे?
तो 200 रुपये डजन आएगा।
बेसन. ठीक आहे, मग 200 रुपये डझन मध्ये मिळतात. मस्त, आणि वेगवेगळे कलर त्यामध्ये. हे बघा, पुढे पुढे जाऊया. बापरे, खूप सजले ना हे, बापरे बघा. हा, ते पूर्ण म्हणतात ना, तुम्ही स्पंज घेऊन पण देखील सजवू शकताय बघा. हा, ते बघ ना, मोठमोठे आहे ते बघा. हे स्पंज तुम्ही त्यावर लावू शकता फुलं, सिंगल डझन मध्ये घेता ना ती, आणि पुढे पुढे तुम्ही करू शकता. आपण पुढे बघूया. हे बघा, मार्केट जबरदस्त सजलेलं आहे. आणि लवकर आलं तर आज ना रक्षाबंधन आहे, त्यामुळे गर्दी कमी आहे ऍक्च्युली. हे बघा जाळी, सिंगल सिंगल जाळी. हे काय सिंगल 80 रुपये, 80 रुपये आहे.
हाँ, 80 रुपए का।
आणि दोन बी सेम आहे ना साईज? मस्त जाळ्या. आणि जाळी कसं आहे खूप 350 ना?
ये 350 14 फीट मिलेगा.
14 फूट आहे. एक दिखा ना, एक दिखा. हे बघा, तुम्हाला 350 मध्ये ही जाळी मिळते. फक्त तुम्हाला लोकेशन दाखवतो कुणीकडे आहे ते. ओके, 350 मध्ये छान आहे. बघ हे सर्व. तर तुम्हाला जाळीवर विकत घ्यायचं असेल तर समोर हे शॉप बघा, कुठलं कृष्णा एंटरप्राइजेस आहे आणि MH Hasan Ali बरोबर इथे यांच्या बाजूला शॉप आहे यांचं.
डिजाइन आता है.
बघा, फक्त जाळी विकत आहे तुम्हाला तर हे तुम्हाला मिळते.
ये लड़ी बड़ी का सब माल है.
ओके, लडी हे डझन मध्ये आहे का? लडी त्याचं आहे का हे?
200 का डजन है.
200 डझन. हे बघा, कलर बहुत आहे ना, छान आहे, मस्त.
कलर बहुत है.
हे बघा, ह्या जाळी आहेत. सेम ऍड्रेस आहे, सेम ऍड्रेस. तिकडे या, आ जाएंगे. चलो अभी मित्रांनो, आता आपण जाऊया थोडं पुढे. हे बघा, हे बघा, हे असं बोलतोय तुम्हाला की जर तुम्ही सुट्टी फुलं जर घेतलात ना तर तुम्हाला असं स्पंज वरती लावायला मिळेल. बघा,
ये सब कर देंगे ना तो फिर जाने के टाइम पे ना पूरा लोग अपने से करो.
मस्त आहे बघा, स्पंज वरती लावलेलं आहे. हे तुम्ही जर बघितलं ना, सिंगल सिंगल याची प्राइस वेगळी पाहायला मिळेल. छान आहे. ओके, आणि त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी फुलं पाहायला मिळत आहेत आणि मस्त वेली बिली आहेत. तर वेगळी प्राइस असणार आहे. ही 600 रुपयाला मिळते. मस्त गुलाब आहे, त्यामध्ये फुलं आहेत. आता हे दुकान तुम्हाला कोणीकडे परफेक्ट सांगतो तुम्हाला. बघा, बॉम्बे किचन वेअर स्टोअरच्या बरोबर समोर यांचं आहे शॉप आहे.
ऊपर से लेकर फिलहाल जा लेके जाए फिलर चार माला है।
हे बघा, भारी मस्त आहे. बघा, जाऊया पुढे आपण. हे बघा, लॅम्प वगैरे बघायला मिळतात मला, काही काय ना काही खरेदी करायला मिळते. हे वेगळं पाहायला मिळालं बघा. इकडे इकडे हे बघा, आपण ही जाळ्या बघितल्या खूपशा. वा, मस्त आहे त्या जाळ्या प्लेन मध्ये मस्त आहे. हे कसं आहे जाळी? 300 रुपये एक. 300ला एक ना दादा? 300ला एक ना? हे बघा, 300ला एक आणि वेगवेगळे कलर पाहायला मिळतात. हे बघा, मस्त आहे. हे बघा, 2 ते 3 कलर मध्ये आहेत आणि बरोबर श्रेय लाईटच्या बरोबर बाजूला यांचा आहे शॉप आहे. हे बघा, असं तुम्ही ते वॉल लावू शकता बॅकड्रॉपला ना, मस्त. हा, हे बघा, तर आपण मस्त म्हणजे पूर्ण लोकेशन तुम्हाला दाखवतोय आणि त्याप्रमाणे तुम्हाला एक खरेदी करायची आहे का. हे बघा, हा, हे मस्त आहे, कमळ छान आहे. कसे?
शंभरला एक, 150ला.
150ला 2. ओके, 150ला 2 आणि मस्त कमळ आहे ना, पाण्यात तोडून तुम्ही बाप्पांच्या बाजूला डेकोरेशन करू शकता. खतरनाक, जबरदस्त. ही साईज मोठी, ती साईज लहान आहे बघ, ती अजून छोटी पडेल, कमी पडेल ना. बघूया आपण, विचारूया. तर हे कसं आहे एवढी? 100ला 2 आणि ती 150ला 2. 150ला 2 आणि 100ला 2. हे बघा, भारी छानच आहे बघा, मस्त. हे आपण मग जाळ्या बघितल्या, या तुम्ही इकडे खरेदीला बघा. बापरे, जबरदस्त. दोन्ही साईडला तुम्हाला सर्व जाळ्यांचे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात आणि सर्व लढ्या वगैरे आहेत. सुट्टी फुलं घेतला तुम्हाला तर डझन मध्ये घ्यायला लागतील, जसं आहे त्यांचं त्याप्रमाणे.
तर मित्रांनो, आता तुम्ही जर आलात ना तुम्हाला असे मिळते की 100ला 5 आहे. बघा भारी आहे, साईज प्रमाणे तुम्हाला जशी मिळते सिल्वर आणि गोल्डन मध्ये. चला हळूहळू पुढे जाऊया. मोठं आपण कव्हर केलेलं आहे. हे बघा, तर तुम्हाला बघायला लटकन ते वेगवेगळे प्रकार आणि हे स्पंजवर लावलेले आहेत. हे तुम्हाला 600 पासून मिळतात इकडे. हे बघा, हे बघा, हे सर्व प्रकारचे स्टँड आहेत. हे स्पंज आहे. तर सिंगल स्पंज कसं आहे? हा 50 रुपयाला स्पंज आहे. आणि फीट किती अशी? 6 फीट आहे. हे बघा, 2 कलर मध्ये मिळतात. हे बघा, शॉप दाखवतोय, लोकेशन बघा, इकडे येऊन खरेदी करू शकता. हे बघा, वेगवेगळे आहेत, मस्त मस्त आहे. लोक बहुतांशी खरेदी करायला आले आहेत. हे बघा, जबरदस्त. हे बघा, छान आहे. आपण आता थोडं थोडं फुलदाण्या बघतोय. तर कसं फुलदाणा सिंगल? हे हाय फ्रेंड, सिंगल कैसा फुलदाणे? 250 वाला.
ये 100 का।
ओके, 250, 100ला एक आहे. मस्त डेकोरेशनला करू शकता यूज. आता आपण मोस्ट ऑफ हे सर्व कव्हर केलेलं आहे. आता आपण जरा पुढे थोडंसं फक्त कव्हर करून तुम्हाला लोकेशन तर माहित पडलं असेल. समोर आहे Crawford Market आहे बघा माझ्यासमोर. त्या पुढे समोर जी लिंक जाते तिथे तुम्हाला हे सर्व पाहायला मिळतं. हे बघा, 100 रुपयामध्ये झालर आहे, कोणतीही घ्या, 100 रुपयामध्ये झालर आहे, 100 रुपये. मस्त आहे बघा, 100 रुपयामध्ये. हे बघा, सर्व प्रकार आहेत ना हे सर्व, छान आहे. हे बघा, तर हे समोर आहे Crawford Market आणि आपण बरोबर त्या लाईनीमध्ये संपूर्ण हे कव्हर केलं. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूपशी गर्दी आता आहे, पण आता कमी आहे थोडी, पण मला साधारण पुढच्या रविवारपासून खूपशी गर्दी होणार आहे. तुम्ही लवकर येऊन खरेदी करा. आपण आपला आजचा व्हिडिओ पाहत असता 2 ते 3 दिवसामध्ये याकडे खरेदी करायला. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती जाईल.